स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तर आता मी चाललेले आहे पेपरला. आज आहे शेवटचा पेपर. आता बसचा टाईम झाला आहे. चला लवकर निघते आणि बघू आता तिथे शूटिंग करता येत असेल तर करू, नाही तर मग तिकडनं आल्यानंतर भेटू.
आवरलं?
मुलं घरी आहेत. हो चला.
चला.
Best of luck. Best of luck, all the best.
Thank you thank you. तर पेपरसाठी आज आम्ही घरून निघालो आणि बस गेली. पाच मिनिटांनीच आमची बस गेली आणि आता त्याच्यानंतर अर्ध्या तासांनी बस आहे. तर मग आम्हाला खूप उशीर होणार होता, तर त्यामुळे आम्ही गाडीवर निघालो. गाडीवर आम्ही अर्ध्या रस्त्यात आलेलो आहोत. थोडं झाड दिसलं, थोडं सावलीला थांबलो. तर इथे बघा मोठा हायवे आहे आणि इथून अजून पंधरा मिनटं लागतील आहे ना?
हा, दहा पंधरा मिनिटं.
हां, पंधरा मिनटं लागतील आम्हाला जायला. अर्ध्या रस्त्यात आलेलो आहोत आम्ही, पण थोडा वेळ थांबलो. आता चला, गाडी एक पण नव्हती, अर्ध्या तासाने गाडी आहे. मग तोपर्यंत पेपरचा वेळ होऊन जाईल. माझ्या सगळ्या मैत्रिणी निघून गेल्या.
पेपर साडे दहाला आहे आणि मग गाडीची वाट पाहत असता अकरा वाजून गेले.
आता दहा वाजलेत, मग चला आता निघू.
चला.
माझे पेपर तसे दोन जूनपासून चालू होते, पण मला रोज काही ब्लॉग करायला वेळ भेटत नव्हता, कारण की सकाळची बस असते आणि त्यामुळे सकाळी लवकर आवरायचं, लवकर निघायचं, या घाई गडबडीमध्ये मी रोज रोज काही ब्लॉग केले नाही. रोज मी बरोबर बसने जायची, पण आज उशीर झाला होता, त्यामुळे बस गेली आणि अचानक आम्हाला गाडीवर यावं लागलं.
हा.
हम्म
पेपर नव्हते
हम्म
त्यावेळेस आलो होतो.
नवोदय नवोदयचे पेपर होते.
हा, नवोदयच्या टायमाला इथं फोटो पण काढले होते, लहान होतो.
आपण येऊ तिकडनं येताना. गाडीमध्येच लावा ना.
गाड्या लगा लागोपाठ गाड्या, नऊला गाडी, सव्वा नऊला थांबे ना त्यांना. नाही म्हणे, लगेच निघायचं.
डेपोतून काढली दोन सेकंद, दोन मिनिटं सुद्धा गाडी नाही थांबली.
म्हणजे दोन मिनिटं बी उभी नाही राहिली लगेच.
बघा ना, नाही तेव्हा गाडी नसते.
हो.
म्हटलं हिला फोन त्याच्यामुळे सारखे फोन करत होते.
आज एक पावणे नऊला बी होती, नऊला बी होती गाडी.
हे पोरं बी पावणे नऊच्या गाडीने आले आपल्या आधीचे आले
हो बापरे.
लेट ते उशिराच्या गाड्या आल्या असतील,
लगेच गाडी.
नाही, काल आज लवकरच गाड्या आल्या है ना.
आम्हालाच उशीर झाला आज थोडा. आलं यांचं कॉलेज, पोचलो आम्ही. छान आहे, मस्त आहे हा कॉलेज.
मला आता हा जावं लागेल, मला हॉल तिकीट विकीट घेते आणि क्लास शोधायला.
हां चालेल, तुमच्या वेळेत आणून सोडलं.
हां चल जाऊ का मग.
आज उशीर झाल्यामुळं बस ना, त्याच्यामुळे झालं. ठीक आहे, या, best of luck, all the best.
पोरांना फोन करा.
करतो मी पोरांना फोन करतो. चालेल, ठीक, या मग.
मग तुम्हाला बाहेर जायचं ते पर्स बीस घेऊन जाऊ का काय?
बघतो मी माझे काही कार्यकर्ते इथं, त्यांना फोन करतो, मित्रमंडळी ते जर म्हणे असन तर मग जाऊन येईन असं.
हम्म हम्म बरं जाते मग. मला इथे बॅग ठेवून मला परत मध्ये जायचं. हो जाऊ.
हो हो ठीक आहे, चा हो या.
मी पेपरला गेले तेव्हा संघर्ष पप्पांना मी म्हटले की तुम्ही घरी जा, तीन तास काय करायचं इथे बसून. तर ते काय घरी गेले नाही, म्हटले आपण सोबतच जाऊ. आणि तोपर्यंत ते कॉलेजचा परिसर फिरत होते.
आणि टेनिसचं बी फुटबॉलचं पण आहे.
मोठं आहे ना ग्राउंड चांगलं, कॉलेज आहे मोठं आहे.
त्यानंतर पेपर सुटला आणि आम्ही लवकरच घराकडे निघालो, कारण की पावसाचं वातावरण झालं होतं. हम्म पावसाचं वातावरण झालंय ना तेच नाही.
छान आहे. बाबा अवघड झालं.
येताना पावसाचं वातावरण तर झालेलंच होतं, पण खूप हवासुद्धा होती, त्यामुळे त्यांची टोपी खाली पडली आणि मग आम्ही थांबलो रस्त्यामध्येच. तर ते टोपी घ्यायला गेले आणि मग टोपी घेतली आणि पुन्हा आम्ही निघालो.
स्कार्फ तुम्ही पण बांधून घ्या. माझी आता टोपी पाहिजे ना कशी हवा आहे.
हो, खूप हवा लागते, ऊन पण आहे.
मला ना मफलेरच मफलेरच आणायला पाहिजे होती. मफ बांधल्याने काही प्रॉब्लेम होत नाही.
हम्म आता आपलं काही ठरलं नव्हतं ना असं यायचं.
हां, कारण ह्या हवेला आहे ना हवा भरपूर आहे, जोरदार गाड्या आहे, मोठमोठ्या गाड्या जातात येतात, त्याच्यामुळे आहे ना एकदा मफलेर बांधली ना काही प्रॉब्लेम नाही होत. हे पहा कशा गाड्या आहे, गाड्या मागं गाड्या जोरदार आहे.
एकदा स्कार्फ बांधला तर मग काही. तर आता यांनी घातली टोपी उलटी, <laughs> चांगली उलटीच अशीच. हा चला,
उलटी टोपी.
इंडियन ऑइल.
हा, लय मोठं आहे का ते, लय मोठं क्षेत्र आहे
हम्म
पूर्ण भारतभरामध्ये जागे लांब लांब पर्यंत जाते ना,
त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा एका ठिकाणी थांबलो. इथे आहे कृषी सेवा केंद्र. कृषी सेवा केंद्रामध्ये बघा खूप गर्दी आहे. शेतकऱ्यांची बी बियाणे घेण्याची घाई चालू आहे, कारण की आता पेरणीचा मोसम आहे आणि आम्ही सुद्धा बिये बियाणे घेण्यासाठीच आलेलो होतो. तर आम्ही आपलं छोटंसं आमच्या गार्डनसाठी बिया घेतल्या छोट्या छोट्या पॅकेटमध्ये. त्यानंतर आम्ही पुन्हा घराकडे निघालो. आले का पप्पा? तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत घरी. ऊन होतं खूप,
खूप ऊन होतं, चेहरे पहा कसे झाले. ऊन, वारा, हवा भयंकर.
पावसाचं पण वातावरण झालंय, त्यामुळे पटकन घरी आलो. गावातून आम्ही काहीच घेतलं नाही. येताना फक्त कृषी सेवा केंद्रावर गेलो, कारण की तिथून आम्हाला घ्यायचे होते बिया. तर बिया पण तीनच पॅकेट घेतले, जास्त घेतले नाही.
नाही भेटले, गर्दी होती तिथे केंद्रावर.
हां, खूप गर्दी होती. तर चला आता फ्रेश होऊ. सर्वात पहिलं मुलांचं काय चाललंय पाहू. संघर्ष दुकानात बसला होता, आदर्श काय करतोय पाहू.
बाहेर हवा आहे मग
काय काम?
तर जेवण वगैरे झाल्यानंतर आज मला काही जास्त काम नव्हतं, कारण की मला येऊस तर मुलांनी खूप काम आवरलं होतं आणि कालसुद्धा मुलांनी आव-, काम आवरले होते, कारण की माझी रोजची खूप धावपळ होती आणि रोज बसनी येणं जाणं दगदग येणं आणि माझी तब्येत थोडीशी खराब झाली, तर त्यामुळे मुलं मला रोज मदत करतायत. आणि आजसुद्धा मुलांनी काम आवरली, त्यामुळे, अ, जेवण झाल्यानंतर मग मी थोडासा आराम केला. आणि आता सध्या खूप छान वातावरण झालंय, पावसाचं वातावरण झालंय. तर ज्या येताना बिया आणलेल्या आहेत त्या लावायच्यात, तर चला जाऊ टेरेसवर. इथे मी टाकलेलं आहे दळण, दळण संपलेलं होतं. किती राहिले बघ, थोडंच राहिले दळण बरं का. तर मी आता आलेले आहे टेरेसवर. तर टेरेसवर मी आले आणि आदर्श आणि आदर्शचे पप्पा पण आलेले आहेत. अ, त्यांचं चालू आहे खाट विणण्याचं काम, कारण की ती खाट आहे त्याची दोरी तुटली, एक दोरी तुटली तर पूर्णच त्या दोऱ्या लूज होतात, तर त्यांचं ते फिटिंग करण्याचं काम चालू आहे दोऱ्या.
तरी कोणाकोण तरी तुटलं बसल्यामुळं.
उन्हात असते ना दिवसभर खाट, ऊन कसं होतं?
ऊन पण पाऊस पण.
हम्म. या टाकीमध्ये मी सर्वच, अ, झाडांच्या बिया, कचरा, किचन वेस्ट सर्वच टाकत असते. माती पण मिक्स केली आणि सर्वच कचरा टाकले. तर बघा हे झाडं आपोआपच आलेत. टरबूज खाल्ल्यानंतर टरबूजांचे साले, बिया यामध्ये पडतात, तर खूप सारे झाडं आले. तिथे पपया पण आल्या. हे बघा पपयांचे झाडं, पपईचे झाडं, अजून चवळी, इथे एक कारल्याचं रोप आलंय. हे सर्व आपोआपच आलेत, मी काही झाड लावलेले नव्हते. हे आता लावायचे आहेत झाडं, ते आपल्याला हे लावायचे. तर हे बघा बिया आणलेल्या आहेत, त्या लावू. आम्ही ज्या कृषी सेवा केंद्रामध्ये गेलो होतो बिया घेण्यासाठी, अ, तर तिथे भरपूर बियांचे पॅकेट होते, सर्व भाज्यांच्या बिया, फुलांच्या, फळांच्या. पण आम्ही, अ, फक्त तीनच प्रकारच्या बिया घेतल्या, अ, कारण की मी पहिल्यांदाच अशा कृषी सेवा केंद्रामधून बिया आणलेल्या आहेत. नाहीतर मग जे घरच्या असतात बिया तयार केलेल्या मी त्याच आतापर्यंत लावते गार्डनमध्ये. पण म्हटलं चला चांगल्या क्वालिटीच्या बिया असतील तर त्याला भाजीपाला पण चांगला येईल, अ, जे फ्रूट असतील ते चांगले येतील, फळभाज्या चांगल्या येतील. पण मी सध्या या बियांचे तीनच पॅकेट आणलेत, कारण की मला माहिती नव्हतं की कोणत्या क्वालिटीच्या बिया घ्याव्यात. अ, तर त्यासाठी म्हटलं आता बघू ज्या भेटल्या त्या तीन पॅकेट घेतले आणि जर बिया ह्या लवकर जर्मिनेट झाल्या, त्याचे झाडं चांगले आले तर मग अजून आणता येतील. इथे मी तीन पॅकेटमधल्या थोडे थोडे बिया घेऊन लावल्यात आणि आता यावरती माती थोडीशी टाकली. अ, पाणी टाकण्याची काही आवश्यकता नाही, कारण की पाऊस पडला होता काल रात्री, तर माती थोडीशी ओलसर आहे. आणि इथे बघा दुसरे पण झाडं आलेले आहेत आणि काही मी किचन वेस्ट टाकलेला आहे, तर त्यामुळे झाडं येतातच. इकडे यांची खाटची दोरी बांधून काही झाली नाही, अ, कारण की ते तशीच दोरी बांधत होते, तर ती दोरी काही व्यवस्थित बसत नव्हती, त्यामुळे त्यांनी पूर्ण दोरी खोलली आणि पाण्यामध्ये ओली केली.
दोरी ओली करून बांधल्यामुळे व्यवस्थित बसते हे संघर्षच्या पप्पांना माहीत होतं, पण आदर्शचं चालू होतं दोरी अशीच बांधण्याचं काम, तर ती दोरी काही व्यवस्थित बसली नाही. संघर्षच्या पप्पांना माहिती आहे खाट विणण्याचे सर्व, कारण की त्यांना खाट विणता येते, त्यामुळे पुन्हा त्यांनी दोरी ओली करून व्यवस्थित बांधली तर छान बसली. झाडांच्या बिया लावून झाल्या, खाट विणून झाली. त्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो टेरेसवर. खूप छान वातावरण झालेलं होतं आणि पावसाचं वातावरण झालेलं होतं, आभाळ गरजत होतं आणि विजासुद्धा चमकत होत्या. इथे बघू शकता तुम्ही डोंगरावरती आजूबाजूला कसं ढग आलेलं दिसत आहे.
तर किती छान वातावरण झालंय टेरेसवर आणि संघर्ष पण आलाय दुकान सोडून. खाली दुकान रिकामच आहे, कोणीच नाही दुकानात.
हा, इकडून लक्ष आहे माझं, कोण येतं कोण नाही.
<laughs>
सायंकाळची वेळ आहे आणि सर्व इथं मस्त वातावरण झालेलं आहे. आमची खाट दुरुस्तीला आली होती म्हणून आम्ही खाट दुरुस्त केली. तिचा पायथन तुटलं होतं, तेवढं व्यवस्थित केलं ना आता मस्त बसायसारखी मस्त बसायला तयार आहे खाट.
आज सुट्टी का मग?
आणि संघर्ष पण चकरा मारतोय.
हा मग
आज आमचं सुट्टी आहे.
खाली दुकान
चल फिरायला यायचं स्टेडियम.
आता दुकानात कोणीच नाही आहे, तसं टेरेसवरून लक्ष राहतं.
मी आहे ना.
आम्ही रोज फिरायला जात असतो या टायमाला, पण आज सुट्टी आहे आमची.
हम्म आता मुलं फिरायला जातात पण आज गेले नाही, वरती चालत आम्ही सर्वजण.
हां,
वातावरण कसं आहे?
वातावरण कसं आहे तिकडं, विजा
खूप छान आहे, विजा चमकायत
डोंगर किती छान
चमकताय आणि पावसाचं आता
आहे दोन इकडे नाही. <laughs>
थोड्याच वेळात मला वाटतं पाऊस पडायला असं वातावरण झालंय.
हम्म
कारण वरती पहा, हे पहा वरती कसं ढग आले पहा, हे पहा.
ढग ढग भरून आले. हम्म तर चला आता खाली जाऊ.
चला आता काही चहा पाणी घेऊ, दूध वगैरे घेऊ. आता हवा पण खूप सुटली आहे आणि विजा पण चमकताय.
आता विजा खूप चमकतंय बरं का. हम्म तर चला, खूप पावसाचं वातावरण होत आहे, खाली जायचंय आणि आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वा बाप, बिजली बिजली लय खतरनाक.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत.
Bye bye.
तोपर्यंत बाय Bye.
जसं.